रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकावन्नावा. श्वान शीघ्र कोपी आपणा घात कर पापी, नाही भीड आणिक धीर, उपदेश न जिरे क्षीर. माणसासी भुंके विजातीने घ्यावे थुंके, तुका म्हणे चित्त मळीन करा ते फजीत. जो क्षुद्र कारणावरून रागावतो तो श्वान आहे. तो पापी आत्मघात करीत असतो. ज्याला कोणाची पर्वा वाटत नाही व ज्याच्या अंगी धैर्य नसते, ज्याला उपदेशरूपी दूध पचत नाही, जो माणसाला भुंकतो म्हणजे कोणालाही काहीही बोलत सुटतो, अशा कुत्र्याच्या जातीच्या माणसावर विजातीय सज्जनांनी थुंकावे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचे चित्त पापोन्मुख मलिन आहे त्याची फजिती करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.